नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनेल Riyanshi Food and Artमध्ये. आज आपण अतिशय चविष्ट चमचमीत अशी बेसन Bharli mirchi कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी आपण बघणार आहोत किचनच्या अगदी बेसिक प्रोडक्टबद्दल. किचनमध्ये आपण कोणताही पदार्थ बनवण्या अगोदर आपल्याला भाज्या कट कराव्या लागतात, त्यासाठी आपल्याला गरज असते चाकू आणि कात्रीची किंवा पिलरची. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या बेसिक आहेत आणि याच वस्तूमुळे आपली कामं सोपी होतात. तर या गोष्टी हातालगत असतील आणि धारदार असतील तर आपली कामं जी आहेत ते अगदी पटापट होतील. तर आज आपण असाच एक अगारोचा नाईफ सेट बघणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला 17 पीस नाईफ सेट मिळतो आणि हे ॲक्रॅलिक स्टँड मिळतं. इथं तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारचे 3 मोठ्या साईजचे तुम्हाला चाकू मिळतील आणि 6 जे आहेत ते स्टॉक नाईफ जे म्हणतात त्याला, दाताचे जे चाकू असतात ते मिळतात. 6 सेम साईजमध्ये भेटतात. त्यानंतर 2 अशा प्रकारे जे प्लेन चाकू असतात ते आहेत, एक लहान आणि एक मोठ्या साईजचा. त्याचसोबत इथं तुम्हाला एक कात्री, एक पिलर आणि शार्पनर जे असतं म्हणजे चाकूला जे धार लावायचं असतं ते सुद्धा इथं मिळून जातं. आणि याची जी क्वालिटी आहे ती एक नंबर आहे, अगदी जाडजूड हे आहे आणि खूपच सुंदर आहे. त्याचसोबत तुम्हाला अशा प्रकारचं एक ॲक्रॅलिक स्टँड मिळतं, खूपच छान हे आहे आणि यामध्ये तुम्ही तुमचे चाकू वगैरे लावून ठेवू शकता. तर आज आपण हे अशा प्रकारचा जो प्लेन चाकू असतो त्याचा वापर करणार आहोत. अगदी मजबूत आणि खूप धारदार जाडजूड हे चाकू आहेत. नक्कीच तुम्ही परचेस करा. लिंक जे आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि आपल्या पूर्ण मिरच्यांना आपल्याला अशा प्रकारे कट द्यायचा आहे जेणेकरून आपण यामध्ये मसाला भरू शकू. तर सर्व मिरच्या मी अशा प्रकारे कापून घेते. तुम्हाला बिया आवडत नसतील तर तुम्ही बियासुद्धा काढू शकता, पण मी बिया वापरणार आहे. आता इकडे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला जवळपास 3 ते 4 चमचे बेसन घ्यायचं आहे आणि त्याला छान असं ड्राय रोस्ट करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये काहीच न टाकता छान असं भाजून घ्यायचं आहे. बेसनचा रंग जो आहे तो बदलेपर्यंत आणि छान सुगंध आपल्या घरभर पसरेपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय हार्डली मी 5 मिनटं भाजले आणि त्यानंतर याला काढून घेतलं. बेसन छान भाजलं गेलेलं आहे. सेम पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं. तेलामध्ये जिरे, मोहरी आणि आपले जे लसूण आहे तो लसूण टाकलेला आहे. एक कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, तो कांदाही यामध्ये टाकायचा आहे. आता आपण स्टफिंग बनवून घेणार आहोत सुरुवातीला. तर कांद्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय कांदा छान असा परतला गेलेला आहे.
छान ट्रान्सलुसंट झाला कांदा की त्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 ते 3 चमचे भाजलेला डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही हवं तर साधं जे खोबरं असतं त्याला किसून बारीक करूनसुद्धा वापरू शकता. 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट मी इथं वापरलेलं आहे. याला छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर मसाले टाकूया. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर टाकायची आहे. त्यानंतर गरम मसाला मी इथं टाकलेला आहे अर्धा चमचा. चवीपुरता मीठ टाकायचं आहे. थोडीशी साखर टाकणार आहे चटपटीतपणा येण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर स्किप करू शकता. आणि जे भाजलेलं बेसन होतं ते बेसन मी यामध्ये टाकलेलं आहे. बेसन भाजून घेतले त्यामुळे कच्चं राहील अशी भीती नाही. आपल्याला फक्त आता हे मसाले जे आहेत ते एकजीव करून घ्यायचे. तर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि छान रंग आलेला आहे आपल्या या स्टफिंगला, बघू शकताय. आणि याच स्टफिंगचा वापर करून तुम्ही भरपूर रेसिपी बनवू शकता. म्हणजे ढोबळी मिरची भरली बनवू शकता, भेंडी जी भरली भेंडी असते ती बनवू शकता. अशा बऱ्याच रेसिपी तुम्ही याचा वापर करू शकता. तुम्ही कारलंसुद्धा ही स्टफिंग वापरून बनवू शकता. मिश्रण थोडंसं थंड झालं की त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता ही जी स्टफिंग आहे ती आपल्याला आपल्या मिरचीमध्ये भरून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय स्टफिंग एकदम कोरडी झालेली नाही आहे. तुम्हाला जर तुमची स्टफिंग जी आहे ती खूप जास्त कोरडी वाटत असेल तर एखादं 2 चमचे तेल यामध्ये टाकायचं आणि तेलाने याला छान असं मिसळून घ्यायचं आणि नंतर हे स्टफिंग आपल्याला मिरच्यांमध्ये भरायचं आहे. अगदी दाबून व्यवस्थित आपल्याला या मिरच्या ज्या आहेत त्या भरून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या मिरच्या भरून घेतल्यात आणि थोडंसं स्टफिंग पण शिल्लक राहिलेलं आहे. आता सेम पॅनमध्ये मी परत 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेलाला मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्या ज्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या मिरच्या मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर असा पसरट पॅनच घ्यायचा, तुम्ही हवं तर तवासुद्धा घेऊ शकता. छान असं मिरच्या ठेवून दिलेल्या आहेत मी. स्टफिंग भरलेली जी बाजू आहे ती वरच्या साईडला करायची सुरुवातीला. झाकण ठेवायचं, 2-3 मिनटासाठी छान शिजू द्यायचं कमी गॅसवर. नंतर मिरच्याची बाजू जी आहे ती पलटून घ्यायची. खालच्या साईडनी पण आता मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आणि परत याला झाकण ठेवून आपण छान 2-3 मिनटं शिजू देणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकताय मिरचीचा रंग बदललेला आहे, मिरची थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. तर या स्टेजला अजून 1-2 मिनटं आपल्याला भाजावं लागेल. ज्या साईडनी मिरची भाजलेली नाही आहे त्या साईडला पलटायची आणि छान अशी भाजून घ्यायची आहे.
आपण यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आणि या मिरच्या तुम्ही अशाच 4-5 दिवस प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. पाणी बिलकुल वापरायचं नाही. खूप छान या मिरच्या बनवून तयार होतात. तर बघा, हे स्टफिंग मी छान जे शिल्लक होतं ते पण यामध्ये टाकून घेतलं आहे. परत 2 मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली आणि आपल्या मिरच्या बघा अगदी मस्त बनवून तयार झाल्यात. खूप छान चविष्ट ह्या मिरच्या तुम्ही वरण भातासोबत खा किंवा चपाती भाकरीसोबत खा किंवा प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. अप्रतिम बनवून तयार होतात. लहान मुलं मोठे सगळेच खातील, कारण या मिरच्या ज्या आहेत त्या तिखट नसतात आणि ही स्टफिंग फार छान लागते. वरण भातासोबतसुद्धा ही Bharli mirchi अगदी मस्त लागते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.